तर महावितरण कार्यालयात साप सोडण्याचा विजय लहाने यांचा इशारा. जालना शहर आणि जालना तालुक्यातील वाघरुळ जहागीर येथे अघोषित भारनियमन सुरू असल्याने वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी महावितरणच्या कार्यालयात साप सोडण्याचा इशारा दिलाय. यासंबंधी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आज एक निवेदन देखील दिले. जालना शहर आणि वाघरुळ जहांगीर परिसरात अघोषित भारनियमन सुरू आहे. याचा मोठा त्रास शहरातील नागरिक आणि ग्रामीण भागातील नागरिकांना सहन करावा लागतोय. तर अनेक ठिकाणी सर्पदंश होऊन लोकांचे मृत्यू होत आहेत. महावितरण कार्यालयाने ही अघोषित भारनियमन तात्काळ बंद करावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांची भेट घेऊन या संबंधात निवेदन दिले आहे. महावितरणने 8 दिवसात ही समस्या सोडविली नाही तर महावितरणच्या कार्यालयात साप सोडू असा इशारा देखील त्यांच्या निवेदनात देण्यात आलाय. यावेळी विजय लहाने, भानुदास साळवे, शेख लालाभाई, दत्तू कुरधने, बालाजी वाहेकर, सिद्धार्थ कनकुटे, अंकुश गाडेकर, अरुण गायकवाड, राजेंद्र खरात, उत्तम खरात, विजय कांबळे, मनोज लोखंडे, नितेश शिंदे, वैभव वानखेडे, भाऊजी खरात, विकास पाखरे यांची उपस्थिती होती.
जिल्ह्यामध्ये पहिले अतिवृष्टी पाणी झालेलं आहे. जास्त पाऊस झाल्यामुळे पहिले शेतकरी हैराण आहे आणि त्याच्यानंतर आता हे महावितरणचे जे लोक आहे तर हे 8-8, 10-10 तास लाईटचा गॅप देत आहे, लाईट सोडत नाही. इकून तिकून लाईट सोडली तर 5-5, 10-10 मिनिटाला त्या गॅपमध्ये बी 8 तास लाईट दिल्यानंतर त्याच्यामध्ये 5-5, 10-10 मिनिटाला शेतकऱ्याला लाईट बंद होती. फीज गेला, लाईट गेली, फीज गेला, लाईट गेली. कुठं जर दुरुस्तीचं काम असेल तर दिवस दिवसभर लाईट राहत नाही, त्याच्यामुळे शेतकरी परेशान आहे. त्याच्यानंतर जे रात्री बेरात्री शेतकरी पाणी भरायला जातात मालाला आणि घराबाहेर शेतकरी जर काही शौचालयासाठी जर आले असेल ग्रामीण भागामधले, शेतातले और गावातले, तर त्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची त्या ठिकाणी परेशानी आहे. आणि त्याच्यानंतर साप असन, इचू असन असे चावून या जालन्यामध्ये जिल्हा जे रुग्णालय आहे त्याच्यामधून आता आम्ही माहिती घेतली वंचित बहुजन आघाडीने, तर तिथं 37 लोक हे त्याला सर्प चावलेला आहे अशी दिसून आले. त्याच्यापैकी 14 लोक हे मरण पावले आणि बाकीचे लोक हे उपचार घेऊन चांगले आहे. आता सगळं एवढं पावसाने आम्हाला एक साथ दिली नाही आणि एकूण हे जिल्हा प्रशासक जर अशा पद्धतीने या लाईटवाले खाते जर असं करीत असेल, त्याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या महावितरणच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आता निवेदन दिलेलो आहे. तर महावितरणमध्ये आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्यांना जर लाईट 24 तास जर शेतकऱ्याला लागू नाही केली तर आम्ही महावितरण कार्यालयामध्ये साप सोडणार आहे.